चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी शुभम आगोणे मुंबई पोलीस याचा खून करण्यात आलेला होता. त्या त्यावेळेस आम्ही त्या न्याय मिळण्यासाठी बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही मोर्चा काढला होता, आक्रोश आंदोलन केलेलं होतं. त्यावेळेस भर चौकात भर सभेमध्ये संबंधित पी आय यांनी शब्द दिला होता की आरोपींच्या एन्काउंटर करण्याच्या गोष्टी करणारे चाळीसगावचे पी आय संदीप पाटील यांनी शब्द दिला होता की आम्ही एन्काउंटर करू, पण एन्काउंटर करत असताना आरोपींना मोक्का लावण्याचा शब्द त्यांनी दिलेला होता. तो आज आठ महिने पूर्ण होऊन सुद्धा त्या संबंधित अधिकाऱ्यांनी आरोपीवर मोक्का लावला नाही. त्यामुळे सदरील आरोपीचा जामीन झालेला आहे. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की दोन वर्ष त्यांना जेलच्या बाहेर येऊ देणार नाही. तसं सात सहा महिन्यातच एक आरोपी जेलमध्ये आणि आज बाकी दुसरा जो आरोपी तो इंटेरियम बेल तात्पुरता जामीन हायकोर्टात दाखल झालेला आहे, तरी आरोपी आरोपींच्या विरुद्ध पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाही. आता आम्ही पुन्हा इंटिमेशन देतोय, त्यासाठी आम्ही मुंडन आंदोलन करीत आहोत. चौदा जानेवारी चौदा येणाऱ्या चौदा तारखेला आम्ही आरोपींच्या विरुद्ध जर मोक्का लावण्याची कारवाई जर झाली नाही तर आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर मुंडन आंदोलन करतोय. आमच्या मागण्या आहे सदरच्या आरोपींच्या विरुद्ध मोक्का लावण्याचा प्रस्ताव दाखल दाखल करावा. त्यानंतर स-, संबंधित आरोपीचे बेकायदेशीर गुन्हे ज्या पद्धतीने त्यांचे बेकायदेशीर धंदे मेहुणबारे पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे ते बंद करण्यात यावे, यासाठी आमचं आजचं आंदोलन आम्ही जाहीर करतो आहे. येणाऱ्या चौदा तारखेला मोठ्या संख्येने धनगर समाजाने हजर व्हावं ही विनंती करतो. माझं निवेदन संपलं.
यांच्या मारेकऱ्यांना आतापर्यंत मोका लागलेला नाही व तो मोका लागू करावा त्यासाठी आम्ही चौदा तारखे चौदा ऑगस्टला चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर आणि पोलीस स्टेशन समोर मुंडन आंदोलन केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. त्या मुंडन आंदोलनसाठी सर्व तालुक्यावासियांनी व समाज बांधव जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही सर्वांच्या वतीने मागणी करतो.